नमस्कार, मी अनिल धुपदाळे, दिव्य बेळगाव चंदगड लाईव्ह न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत करून एका महत्त्वपूर्ण बातमीकडे आपल्याला नेत आहे. आंबोली या ठिकाणी जे जो धबधबा आहे त्या धबधब्याच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात <clears throat> पर्यटक येत असतात आणि या पर्यटकांच्या जे खाण्यापिण्याचा प्रश्न जो आहे तो या धबधब्याच्या परिसरात छोटे मोठे स्टॉल्स जे उभा केलेले आहेत त्या स्टॉलच्या माध्यमातून प्रश्न हा खाण्या प्रश्न पिण्याचा निवारला जातो किंवा सोडवला जातो. ते म्हणजेच थोडक्यात तिथे त्या ठिकाणी जे स्टॉलधारक व्यावसायिक जे आहेत ते वेगवेगळे पदार्थ तयार करून पर्यटकांना ते उपलब्ध करून देत असतात. गेले कित्येक वर्ष हे लोक या ठिकाणी हॉटेल्स किंवा हॉटेल्स म्हणता येणारच नाही, स्टॉल्स आहेत, ते स्टॉल्स उभारले आहेत आणि त्या माध्यमातून लोकांची तिथे बऱ्यापैकी सोय झाली आहे. हे जरी वास्तव्य असले तरी या ठिकाणी पर्यटकांच्या माध्यमातून जो काही केर कचरा किंवा जे काय विशिष्ट प्रकारचे घटक आहेत, पदार्थ आहेत, ते देखील इतरत्र टाकले जातात आणि त्यामुळे या ठिकाणी जे आपण विद्रुपीकरण जे आहे पर्यावरणाचं ते आपण पाहू शकतो. निसर्गातील जो ऱ्हास जो म्हणतो आपण तो शब्द इथं लागू पडू शकतो. मानवनिर्मित जो पर्यावरणाचा ऱ्हास आहे त्याला तुम्ही आम्ही माणसंच कारणीभूत आहोत. पर्यावरणाचं जे ऱ्हास आहे तो जर असा दिवसेंदिवस वाढू लागला तर तिथलं सौंदर्य नष्ट होऊन जातं. पर्यटक त्या ठिकाणी येण्यास टाळतात. त्यामुळे हे स्टॉलधारक जे आहेत, व्यवसाय तिथे करणार आहेत, त्यांच्यावर हा बराचसा ह्या गोष्टी अवलंबून आहेत आणि कचरा होऊ नये याचा याची दक्षता येथील स्टॉलधारकांनी घेणे हे अगत्याचे आहे. हे सांगत असताना हा आणखी एक दुसराच एक मुद्दा समोर आलेला आहे आणि त्या मुद्द्याला हात घालत असताना हा प्रश्न थोडासा वेगळ्या पद्धतीने आपल्याला सोडवता येईल किंवा पाहावा लागेल आणि त्यासाठी जे स्थानिक आंबोली परिसरातील वन क कमिटी जे आहे, गावागावात कमिटी आहेत, त्यांनी त्याकडे गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे आणि त्यामुळे काही बऱ्याचशा अंशी या माध्यमातून काहीसे पर्यावरणाचं जे समतोल आहे तो राखण्यासाठी मदत होईल. काल पंधरा ऑगस्ट रोजी आंबोलीच्या या स्टॉलधारकापैकी लता जाधव, लक्ष्मीकांत जाधव आणि समीर जाधव या तिघांनी वन खात्याच्या कार्यालयासमोर आंबोली येथे उपोषणाची सुरुवात केली. काल पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्याचा दिवस आणि याच दिवशी त्यांनी या आंबोलीच्या वन खात्याच्या कार्यालयासमोर गेट गेटच्या बाहेर धो पावसात ते उपोषणाला बसले होते. हे जे उपोषण करते थोडक्यात हे जाधव कुटुंबीय आहे, त्यांच्याकडे जाऊया जाऊया पहिल्यांदा. त्यांनी काय मनोगत व्यक्त केलं आहे ते पाहूया.
माझे नाव लता दत्ताराम जाधव, राहणार आंबोली, गावतोरड, हरिजनवाडी. माझे स्टॉल धबधब्याच्या दोन नंबर छत्रीकडे होतं, छत्रीच्या साईडला. ते स्टॉल माझे तोडले, त्यामुळे त्यामुळे मी उपोषणाला बसले.
ठीक आहे.
त्याच्यात आमची साडेतीन महिने नुकसानी झाली. नुकसान भरपाई आमची त्यांनी द्यावी.
किती किती वाजता तुम्ही आज बसला उपोषणाला?
आठ वाजता.
आठ वाजता.
आठ वाजता.
बरं, तुम्हाला कोणी उपोषणाला का बसला वगैरे अशी त्या चौकशी खात्याच्या लोकांनी केलीच काय?
केली, पोलिसांनी केली, यांनी केली, परत पाटील आलेले, पोलीस पाटील
त्यांना निवेदन दिलाय काय? लेखी निवेदन दिला काय?
दिला.
दिलाय ना, ठीक आहे. बरं, हे तुमचे कोण?
हा भाचा, तो मुलगा.
बरोबर, ठीक आहे, ठीक आहे.
नाही, माझं नको सर, राहू दे, हाताने दिलेलं.
सांग ना रे, सांग ना तू, सांग ना तुझं.
तुम्ही बसलाय, बोला ना,
नाही, हाताने सांगितलं तो तोच मुद्दा आहे.
सांग सांग, तसंच सांग, तसंच सांगते आपण कुठे सांग ना बोल.
सांगा हो.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मीकांत गुंडू जाधव, राहणार आंबोली. कसे माझे दुकान म्हणजे आंबोली घाटामध्ये आहे, धबधब्याच्या खाली आहे, अर्धा किलोमीटर. ते जे म्हणजे फॉरेस्ट ऑफिसर आहेत त्यांनी तोडलं आहे, त्यामुळे मी कसं उपोषणाला बसलो आहे.
ठीक. आणि तिथून मी जात असताना हे लोक इथे का बसले कुतूहलतेने त्यांच्याकडे गेलो आणि त्यांची चौकशी केली की तुम्ही हे का इथे बसला, तर त्यांनी सांगितले की गेले सात आठ वर्ष आम्ही आंबोलीच्या मुख्य धबधब्याजवळ स्टॉल्स उभा केले होते आणि वन विभागाकडून ते काढण्यात आले आहेत. त्यामुळे आमच्यावर उपासमारची वेळ आलेली आहे. आमचा उदरनिर्वाह त्यावरही अवलंबून होता आणि त्यामुळे आता आम्ही या अडचणीत आलेलो आहोत आणि आम्हाला न्याय द्यावा यासाठी वन खात्याच्या समोर आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. ही जर त्यांची बाजू बघितली तर अर्थातच वाटणं साहजिक आहे की आपल्यावर अन्याय होत आहे, इतरांना ठेवलेलं आहे नाही मलाच का काढलं, ही भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली. पण त्याच्यानंतर त्यांचे सर्व काही विचारणा करून तिथून मी वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्याकडे जाऊन चौकशी करण्याचा प्रयत्न करण्यासाठी आज जात होतो. पंधरा आठ सहा दिवस सुट्टी झेंडावंदन झाल्यानंतर सर्वच कार्यालय त्या दिवशी बंद असतात. अर्थातच वन विभागाचे हे अधिकारी कर्मचारी जाण्यासाठी निघत होते, तितक्यात मी तिथे पोहोचलो आणि त्यांना थांबून विचारलं की इथं चार्ज ज्यांच्याकडे चार्ज आहे ते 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 पुढे आले. त्यांनी त्यांना विचारलं मी की ह्या लोकांना हे समोर जे बसले तुमच्या गेटच्या समोर यांचा का हा विषय जो आहे त्या विषयावर आपलं काय मत आहे. तर त्यांनी सांगितले की वन वनांतर्गत जे जे मुद्दे आहेत त्या बाबी जर आपण पाहिल्या तर हे अनधिकृतपणे जे स्टॉल्स उभा केले आहेत ते ने नियमात बसतच नाही. माणुसकीच्या दृष्टीतून आज आपण हे सगळे जर पाहत असलो तरी कायद्याने जर गेलं तर त्यांना तिथून हकलता येण्याशिवाय पर्याय नाही. मात्र एक वेगळ्या पद्धतीने हा प्रश्न हाताळण्याचा आम्ही प्रयत्न करत आहेत. लोकांच्यावर जे स्टॉलधारक आहेत त्यांच्यावर समुपदेशनाची गरज आहे. मात्र या भाषेचं आपण जर पा हे पाहिलं तर हा प्रश्न किचकट वाटतो, कारण का वन हक्क जो आहे किंवा वनाधिकार कायदा जो आहे त्या कायद्यानुसार आपण खरोखर त्या ठिकाणी काहीच करू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण लिगली म्हणजे नियमानुसार माझा तिथं हक्क आहे किंवा नियमानुसार सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर हे सगळे काही शक्य होणार नाही स्टॉलधारकांना. आणि त्यासाठी इथं जी गाव पातळीवर ज्या वन कमिट्या नेमलेल्या आहेत त्यांनी हा प्रश्न हाताळणे अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. जो स्टॉलधारकांच्याकडून जो महसूल मिळू शकेल तो त्या स्थानिक ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी हा प्रश्न सोडवता येईल. कारण का ते व्यवसाय जे आहेत त्यांच्याकडून जो कर जो आहे किंवा जे दैनंदिन असेल किंवा मासिक असेल तो गोळा करत असताना त्यांना सुविधासुद्धा देण्यासाठी काहीतरी उपाययोजना वन खात्याच्या मार्गदर्शनाखाली होण्या गरजेचे आहे. किंबहुना हे जर याच्याकडे हे असंच चालू आहे याकडे जर लक्ष न देता दुर्लक्ष पद्धतीने हा प्रश्न कानवडा याकडे जर केला तर स्टॉलधारकांच्या माध्यमातून जे काही वेगवेगळे पदार्थ विक्री केले जातात वगैरे आणि पर्यावरणाचा आस्वाद घेण्यासाठी किंवा निसर्गाचं सौंदर्य पाहण्यासाठी जे पर्यटक येतात त्यांची पण मानसिकता इथे महत्त्वाची ठरते. कारण का जे पदार्थ घेतले जातात ते उदाहरणार्थ बॉटल्स, पाण्याच्या बॉटल्स वगैरे किंवा प्लास्टिकमध्ये काही अन्य जे खाद्यपदार्थ आहेत ते दिले जातात आणि ते खाऊन झाल्यानंतर त्याचा वापर झाल्यानंतर ते आपण तिथं तिथं टाकून जातो. त्यासाठी अगदी टापटीपणा जो आहे तो तिथं त्याचा अभाव आपल्याला दिसतो आणि यासाठी त्या स्टॉलधारकांनी त्याचं काटेकोरपणे शिस्तीने त्या ठिकाणी या गोष्टीचं निरसन करणं गरजेचं आहे. पुन्हा जे पर्यटक येतात त्यांची मानसिकता एक तयार करणं गरजेचं आहे की जेणेकरून एक शिस्त लागली पाहिजे. जे काही इतस्त प वस्तू प पदार्थ टाकले जातात, जो धागडधिंगा जो आहे, धिंगाणा जो आहे, जो हुल्लडबाजी जी आहे, हे प्रमाण सगळं रोखण्यासाठी स्थानिक पोलिसांच्या मदतीने हे सगळं काही शक्य होऊ शकते. मात्र इथं आपण पाहतो की आंबोली एक या ठिकाणी आउट पोलीस चौकी आहे, तिथं मनुष्यबळ कमी आहे, पोलीस कर्मचारी अधिकारी यांची संख्या नगण्य आहे आणि पर्यटकांची स जी संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे हे सगळं तोलून नेणे खूप कसरतीचं ठरतं. सुट्टीचा दिवस किंवा शनिवार रविवार हे दोन दिवस तरी अक्षरशः येथील सर्वच प्रशासनाचा जीव मेटाकुटीला येत असल्याचं आपण पाहतो. खास करून जे बाहेरचे पर्यटक येतात, म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग किंवा कोल्हापूर जिल्हा जर सोडून पाहिलं आपण तर गोव्याचे पर्यटक येतात, कर्नाटकचे येतात. तर गोव्याच्या पर्यटकांची मानसिकता आपण पाहतो, कारण का ती गोव्याचा जो भाग आहे तो शिस्तप्रिय लोक आहेत हे आपण पाहतो. सिंधुदुर्गाचे देखील कोकणातले लोकसुद्धा अत्यंत शिस्तप्रिय आहेत हे पाहतो. कोल्हापूर जिल्ह्याचे सुद्धा लोक आपले त्याच पद्धतीचे आहेत, हे फारशी हुल्लडबाजी पाहत नाही. मात्र कर्नाटकातील जे पर्यटक येतात त्यांच्याविषयी लोकांच्यामध्ये एक भावना तयार झाली आपण पाहतो की त्यांची हुल्लडबाजीचं प्रमाण जे आहे ते काय थांबत नाही किंवा संपत नाही. आणि या गोष्टीकडं आपण बारकाईने जर पाहिलं तर हा प्रश्न जटिल दिवसेंदिवस बनत चाललेला आहे. आणि त्यासाठी जे गावं आहेत, मला वाटतं आंबोली, पारपोली किंवा आणखी एक कुठलं तरी गाव, अशी दोन तीन चौकूळ वगैरे ही गावं मोठी आहेत. त्या गावाच्या माध्यमातून स्थानिक लोकांना मदतीला घेऊन हा प्रश्न जो किचकट बनत चालला आहे, जेणेकरून पर्यावरणाचा ऱ्हास जो म्हणतो आपण त्याला हा विषय कारणीभूत होऊ शकतो. आणि म्हणूनसाठी वेळीच कठोर पावले उचलून या ठिकाणी एक शिस्तबद्धता आणणे गरजेचं आहे. जे पर्यटक येतात त्यांची हौस जी आहे ती अर्थात निसर्गाचा आस्वाद तुम्ही जरूर घ्या, पण पर परिस्थितीचं भान ठेवा. जे आपला जो परिसर आहे किंवा आपलं जे संस्कृती आहे ती सोडून देखील चालता कामा नये असं इथं म्हणावंसं वाटते. एकंदरीत ठिकठिकाणी बॅनर्स लावले लावा असं आपल्याला या मा निमित्ताने म्हणता येईल की जेणेकरून एक मानसिकता ते वाचल्यानंतर काहींच्या मा मनामध्ये मानसिकता निर्माण होईल की बाबा आपण एक सुजाण नागरिक आहोत आणि आमचं कर्तव्य काय की या सर्व गोष्टी ज्या आहेत त्यांचं पालन आपल्याकडून व्हावं आणि इतरांना आपल्यापासून त्रास होऊ नये, आपल्याला पण त्रास होऊ नये. या सर्व गोष्टी ज्या आहेत त्यांचे एक परिणाम या ठिकठिकाणी लावलेल्या डिजिटल बोर्ड म्हणा किंवा बॅल फलक म्हणा या माध्यमातून किंवा <clears throat> प्रबोधनातून एखादं दिवसभरात या दोन दिवसासाठी खास करून त्या ठिकाणी ध्वनिक्षेपच्या माध्यमातून काहीतरी लोकांच्यावर संस्कारमय असे शब्द त्यांच्या कानावर जातील का हे देखील तिथं हे करायला. आणि कठोरता जो म्हणतो आपण, जे विशिष्ट प्रकारचे लोक जे आहेत ते धागडधिंगाणा घालतात त्यांच्यावर कारवाई जागो जाग्यावरच करता येईल का अशा प्रकारे उपाययोजना आणि अत्यंत कठोर शिस्त, वाहनांची तपासणी, जे पेपर्स नसतील त्यांच्यावर कारवाई या गोष्टीकडे गांभीर्याने पाहणे गरजेचं आहे. आणि या सर्व बाबीतून आपल्याला एक तिथं चांगलं आउटपुट निघेल असं म्हणावं लागेल. जी उपोषणकर्ते होते त्यांची देखील मानसिकता तयार करण्यासाठी पत्रकार या नात्याने मी देखील त्यांना काहीशा गोष्टी समजून सांगितल्या आणि त्यांच्यामध्ये एक परिणाम त्यापूर्वी जाणवला की आपण जे करतो हे चुकीच्या मार्गाने करतो, कारण का शासकीय जमीन आहे त्यावर जे आपण अतिक्रमण करून त्या ठिकाणी टॉल्स वगैरे उभा केलेले आहेत. खरं तर ते माणुसकीच्या दृष्टीतून सगळ्या गोष्टी या स्थानिक प्रशासन आणि स्थानिक जे ग्रामपंचायत वगैरे आहेत त्यांच्या माध्यमातून तुम्हाला सहकार्य होत असल्यामुळे तुमचे हे त्या हे टॉल्स चालू आहेत आणि त्याचा योग्य त्या पद्धतीने तुम्ही उपयोग करून घ्या, जेणेकरून तुम्हालाही त्याचं फाय फाय अडचण होऊ नये, इतरांनाही देखील ते अडचण होऊ नये. प्रत्येकाच्या पोटापाण्याचा प्रश्न जो आहे तो स्थानिक पातळीवर खरं तर चांगल्या प्रकारे जे प्र स्थानिक प्रशासन आहे किंवा जे ग्रामपंचायत आहे त्यांनी हाताळल्याचं इथं आपल्याला दिसतं. त्यामुळे ह्या सर्वच कुटुंबांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न बऱ्यापैकी सुटलेला आहे. आणि अशा जर चुकीच्या पद्धतीने जर उपोषण किंवा आंदोलन असं जर छेडण्याचा प्रयत्न केला तर स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतल्याचा हा प्रकार होऊ शकतो. त्यामुळे या सर्व गोष्टीचं ल गांभीर्याने याकडे पाहून जे स्टॉलधारक आहेत त्यांनी स्वतःचेच जे जे क नावलौकिक आहे त्या ठिकाणी तुमची चांगले दर्जेदार पदार्थ कुठल्या तरी स्टॉलला असतील, त्या ठिकाणी जास्त गर्दी होत असेल, हा एक भाग आहे. तिथं तुमचं कौशल्य जे आहे तुम्ही पणाला लावून तुम्ही सगळ्या गोष्टी तुम्ही करताय, तुम्ही सगळ्यांना चांगल्या प्रकारे आहार देत आहे, पदार्थ देत आहे, तुम्हालाही चार पैसे मिळतात, तुमचा उदरनिर्वाह होतो. यासाठी जे स्थानिक प्रशासन आहे, जे स्थानिक ग्रामपंचायती आहेत, त्यांच्या माध्यमातून तुम्हाला ह्या प्रकारे एक प्रकारे सुविधा निर्माण झालेली आहे की तुमचा उदरनिर्वाह त्यातून चालत आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी जे नियम जे आहेत त्यांचं पालन करून सगळ्या गोष्टी व्हाव्यात ही अपेक्षा करणे काही गैर नाही. पर्यटकांना देखील जे येणारे पर्यटक तुमच्याकडे आहेत त्यांना शिस्त ला लावण्याचं तुमच्या हातात, तुम्ही जे तुमच्याकडून जे पदार्थ विकत घेतले जातात त्याचा उपयोग झाल्यानंतर जे टाकाऊ पदार्थ आहेत ते ठराविक ठिकाणी तुम्ही संग्रह करण्यासाठी, संकलित करण्यासाठी त्या ठिकाणी डस्टबिन वगैरे आहे त्याचा वापर करा. पाण्याच्या बॉटल्स आहेत त्या ठिकाणी अमुक ठिकाणी ठेवा, कुठं ते टाकू नका, हे सांगण्यासुद्धा तुमचं क कर्तव्य होऊ शकतं. आणि या सगळ्या गोष्टीतून एक चांगल्या प्रकारे तिथे पर्यटकांना सुद्धा एक चांगली शिस्त ला सगळ्यांच्या माध्यमातून लावण्याचा प्रयत्न होऊ शकेल. जे येणारे पर्यटक आहेत ते सगळेच काय सारखे नसतात, त्यापैकी बहुतांशी सुशिक्षित चांगले आहेत आणि ते अशा वावग्या गोष्टी त्यांच्याकडून होऊ शकत नाही, हे पण इथं नमूद करायचं सारखं वाटतं. पण जे अल्लडपणा किंवा धागडिंगा करणारे जे लोक आहेत त्यांच्याच मानसिकतेतून असा प्रकार आपल्याला या परिसरामध्ये दिसतो. आणि त्यासाठी काही कडक नियमांची अंमलबजावणी करण्यासाठी स्थानिक प्रशासन पुन्हा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून प्रयत्न केल्यास या ठिकाणी बऱ्या प्रकार बऱ्याच प्रकारे चांगलं दिसून येईल. आणि आंबोली हे ठिकाण इथं इतकं रम रमणीय आणि सुंदर आहे की या परिसरातील या भागाकडं जितके बाहेरचे पर्यटक येतात याचा अर्थ असा की हे ठिकाण चांगलं आहे आणि त्यामुळे इकडे लोक सगळे येत असतात आणि ते त्याचा चांगुलपणा अधिकाधिक वाढावा आणि निसर्ग सौंदर्याचा चांगल्या प्रकारे आस्वाद सगळ्यांनी घ्यावा असं इथं म्हणावं सारखं वाटतं. थांबूया इथे. धन्यवाद.
व्हिडिओ रिपोर्ट पाहिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.